अकोला येथून दोन जानेवारीपासून सुरू झालेल्या श्री श्यामबाबा पैदल निशाण यात्रा अकोला, शेगाव, खामगाव, पारखेड, नांदुरा मार्गक्रमण करीत पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता खांडवी येथे पोहोचताच गाडेगाव खुर्द, पिंपळगाव काळे येथील श्याम भक्तांनी जोरदार स्वागत केले. खांडवी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात निशाण यात्रेचे स्वागत करीत पूजा, आरती व भोजन प्रसादीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आसलगाव येथे यात्रेचे स्वागत झाले. नंतर जळगाव जामोद येथे यात्रेचे स्वागत होऊन नगर भ्रमण करण्यात आले. माहेश्वरी महिला मंडळ आयोजित आनंद मेळाव्याचे उद्घाटन यात्रा संचालक व प्रसिद्ध जम्मा गायक गोपाल शर्मा हारे यांनी केले. यात्रेचे आयोजक अकोलाचे सेठ बाबा श्यामच्या नेतृत्वात रामदेव बाबा जम्मा गायक गोपाल शर्मा व त्यांच्यासोबत राजेश तिवारी, चेतन शर्मा, चेतन घनश्याम शर्मा, गणेश बुंदिले, किशोर अस्वर, चेतन चव्हाण, प्रसाद लधवड यांची उपस्थिती होती. सदर यात्रा अकराशे किलोमीटर प्रवास करीत खाटू श्याम राजस्थानला पोहोचणार आहे. MCN news मराठीकरिता जळगाववरून प्रतिनिधी दिलीप इंगळे.